Walmik Karad याला पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांच्यापेक्षा मोठं व्हायचं होतं, असा मोठा गौप्यस्फोट Suresh Dhas यांनी zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये केलाय. Walmik Karad परळीचा डॉन होता. Dhananjay Munde हे वाल्मिकचंच ऐकत होते आणि परळीत वाल्मिक समर्थकांची संख्या खूपच वाढलेली होती, त्यामुळे Walmik Karad हा डॉनपेक्षाही मोठा होता असंही Suresh Dhas यांनी सांगितलंय. तर Walmik Karad हा ईडीच्या रडारवर आलेला आहे. वाल्मिकनं 1,500 कोटींची संपत्ती गोळा केल्याचा त्याच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. खंडणी काळ्या धंद्यातून वाल्मिकनं ही माया गोळा केलेली होती आणि याच संपत्तीमुळे आता तो ईडीच्या रडारवर आला आहे. तर वाल्मिकनं 1,500 कोटींची संपत्ती असल्याचं समोर आलेलं आहे आणि खंडणी काळ्या धंद्यातून वाल्मिकनं ही संपत्ती गोळा केल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे आता तो ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात सापडणार असल्याचंही दिसतंय. लवकरच कदाचित त्याची ईडी देखील चौकशी करू शकतेय. वाल्मिकच्या या 1,500 कोटींच्या संपत्तीची चौकशी केली जाऊ शकते.
कसं
आणि मी आजच्या मुलाखतीत म्हणलो होतो की ईडीची याची चौकशी लावे, तर मला आता माहिती मिळाली की ईडीची ऑलरेडी नोटीस माननीय आका जे आहेत Walmik Karad यांना ईडीची नोटीस गेलेली
Walmik कराडांना ईडीची नोटीस गेली आहे? कधी?
आहे.
आत्ता आज तुमच्या मागणीनंतर काय?
नाही, हे पूर्वी 2 महिने 4 महिने असं काहीतरी कालावधी असेल. प्रेमपत्र जे आहे ईडीचं ते त्यांना गेलेलं आहे, ही कन्फर्म माहिती मला आज मिळाली.
अच्छा, कशासाठी? त्यांच्या या सगळ्या मालमत्तांसाठी?
नाही, मालमत्ता म्हणजे एका दिवसाला इतके कोटी रुपये जमा झालेच पाहिजेत, इतके कोटी जमा झालेच पाहिजेत, 2 कोटी, 5 कोटी, 3 कोटी.
हम्म. हम्म.
मग तो सगळीकडून महसूल आला पाहिजे, तेवढा महसूल जमा केलाच पाहिजे. अहो, त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर कुठं कुठं प्रॉपर्टी आहेत, आता गावांचे नावं यायला लागली, त्याचे सातबारे यायला लागले माझ्याकडं.
हम्म.
ते सगळे सातबारे हे ते घेऊन एखाद्या कोणत्या मोर्चात मी बोलेल, नाही तर मग पुढच्या आठवड्यात येऊन परत तुम्हाला टू the पॉईंटमध्ये विनंती करेल मी, मायबाप साहेब एवढं करा की मला तुमच्या टू the पॉईंटमध्ये घ्या.
तर वाल्मिकने 1,500 कोटींची संपत्ती गोळा केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये देखील Suresh Dhas यांनी देखील अशा संदर्भातले आरोप केलेले आहेत. त्या संदर्भातली अधिकची अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विष्णू, Walmik कराडची जी 1,500ची संपत्ती आहे, या संपत्तीमुळे तो आता कुठेतरी ईडीच्या रडारवर देखील येण्याची शक्यता आहे. ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात देखील तो अडकू शकतो.
खर तर सगळी बाजू जी आहे ती Suresh Dhas यांनी टू the point या आपल्या विशेष कार्यक्रमात मांडलेली आहे. खर तर किती संपत्ती आहे हा आकडा अजून समोर आलेला नसावा, मात्र जे आहे ते सीआयडीची जी चौकशी झालेली आहे त्या सीआयडीच्या चौकशीत देखील 3 आकडी संख्या जी आहे ते असल्याचं समोर आलेलं होतं. त्या पद्धतीचा तपास देखील झालेला होता आणि त्यानंतर आता मागण्या होत आहेत की सीआयडीची चौकशासह आता या सगळ्या प्रकरणाची सीबीआय देखील चौकशी करण्याची मागणी आज बजरंग सोनवणे यांनी देखील केल्याचं पाहायला मिळालं. एकूणच मात्र या सगळ्या घटनेनंतर आणि Suresh Dhas आमदार जे आहेत त्यांनी केलेल्या दाव्यानंतर या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. 2 महिन्यापूर्वी जी आहे ती ईडीची नोटीस किंवा ईडीच्या अधिकाऱ्यांची हे सगळं कारवाई झाल्याचं देखील Suresh Dhas यांनी जो दावा केलेला आहे त्यांचा दावा नेमका काय आहे आणि जर 1000 कोटींची जर संपत्ती असेल तर यामध्ये आणखी काही चौकशा होतात का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर beed जिल्ह्यामध्ये हे सगळं प्रकरण होत असताना आता जे आहे ते Walmik Karad यांच्या संपत्तीची चर्चा होत आहे आणि ही संपत्ती थोडी नसून 1000 कोटीपर्यंत 1500 कोटीपर्यंत असल्याचा दावा जो आहे ते Suresh Dhas यांनी केलेला आहे. त्यामुळं अर्थातच आता Walmik Karad यांच्या अडचणीत वाढ होणार आहे आणि करोडोंची संपत्ती असेल तर आता यावर कारवाई काय होते किंवा या चर्चाच आहेत का, या सगळ्या संदर्भानं काय काय होतं हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
विष्णू, याआधी देखील ईडीनं वाल्मिक कराडला नोटीस बजावलेली होती आणि या संबंधांमध्ये त्याच्या पत्नीची देखील चौकशी होऊ शकते असं देखील कळतंय.
खरं तर या प्रकरणामध्ये जेव्हा सीआयडीनं हा तपास हाती घेतला होता त्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली होती. आता 2 महिन्यापूर्वी नोटीस आली का याची देखील आता माहिती.
विष्णू, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या sushma andhare देखील जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, Walmik कराडच्या संपत्तीबद्दल ही मोठी माहिती समोर आलेली आहे. जवळपास 1500 कोटींची त्याची संपत्ती असल्याचं समोर आलेलं आहे आणि ईडीने त्याला याआधी देखील नोटीस बजावलेली होती, त्यामुळे आता या संपूर्ण तपासामध्ये तो ईडीच्या रडारवर देखील येऊ शकतोय. तुमची प्रतिक्रिया?
या सगळ्या संदर्भाने मला असं वाटतं की ईडीची चौकशी याच्या आधी सुद्धा Walmik Karad यांची झालेली आहे. चौकशी झाली नाही, कदाचित त्या नोटिसा आलेल्या होत्या. माझ्या माहितीप्रमाणे त्या तब्बल 2 वेळा त्यांना नोटिसा आलेल्या होत्या आणि अंबाजोगाई या ठिकाणी त्यांना एकदा चौकशीसाठी पाचारण झालं होतं.
हो.
मात्र होतं काय माहितीये का, की जेव्हा सत्ताधाऱ्यांचे लोक असतात त्यावेळेला ईडीच्या चौकशीचा फक्त फार्स केला जातो आणि जेव्हा विरोधक असतात तेव्हा मात्र नसलेली बालंट लावली जातात. त्यामुळे आत्ता जे काही ईडी वगैरे जे दाखवलं जातंय, खरंच ती चौकशी होणार आहे का, खरंच प्रकरण धसास लागणार आहे का? कारण धस साहेब सुद्धा सभांमधून बोलताहेत, मात्र कागदोपत्री पुरावे जे खरंच सीआयडी आणि पोलिसांकडे असायला हवेत आणि ज्यानुसार पुढची कार्यवाही व्हायला हवी ती अजून काहीच आम्हाला दिसत नाहीये.
हो.
त्यामुळे ईडी किती प्रामाणिकपणे सत्ताधाऱ्यांची चौकशी करणार हा खरंच शंकेचा मुद्दा आहे.
सुषमाजी, खरं तर तुम्ही म्हणाल्याप्रमाणे Suresh Dhas भाषणांमध्ये बोलतायत, पत्रकार परिषदांमध्ये पुरावे मांडतायत, पण पोलिसांकडे जे पुरावे असायला हवेत कागदोपत्री तेच त्यांच्याकडे नाहीयेत. आज ते मुख्यमंत्र्यांशी देखील भेट घेणार असल्याचं कळतंय. त्यामुळे काय वाटतं, या भेटीनंतर काही चौकशीची ज्या फेऱ्या आहेत त्या वाढल्या जातील का किंवा त्यातनं काही समोर येऊ शकतंय का?
ताई, कायदा पेपर बघतो, कायदा कागद मानतो. आपण सभांमधून कितीही आरोप केले तरी कागदावर काय आहे त्याला जास्त महत्व असतं.
हो
आता ज्या पद्धतीने आपण सगळ्या म्हणजे कुठे सातपुडा बंगल्यावरती 3 कोटीच्या खंडणीचा विषय झाला किंवा इकडे खुनाचा, अरे हे सगळं आपण इकडे बोलतोय, आक्रोश मोर्चे सगळं होतंय, मात्र प्रत्यक्षात अजूनही तो खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाहीये.
हो
क्रमांक 1. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की या संबंधाने सभागृहाच्या पटलावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की आम्ही मकोका लावणार आहोत आरोप्यांना, आम्ही सगळ्यांना गुन्हेगारी अंतर्गत कलम लावणार आहोत. मात्र मकोका लावण्यासाठीची जी फाईल असते ती स्थानिक पोलीस प्रशासनाने मूव्ह करायची असते आणि त्या संदर्भात जिल्हा पोलीस प्रशासनाने अजून कुठलीही कारवाई केलेली नाही.
हो
हे कृपया zee 24 तासने सगळ्यांच्या लक्षात आणून द्यावं की अजून कुठलीही स्थानिक पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही आणि मोर्चा सभा संमेलनातला एकही माणूस त्यावर बोलत नाहीये. तुम्ही फक्त डॅमेज करताय, मात्र तुम्ही ती कारवाई करत नाही आहात. ती कारवाई होणं जास्त गरजेचं आहे.
हो नक्की सुषमाजी, तर धस जे काही कागदोपत्री जे मांडतायत पत्रकार परिषदांमध्ये किंवा भाषणांमध्ये ते अपेक्षा करूयात की ते लवकरच पोलिसांपर्यंत देतील. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania या देखील जोडल्या गेल्यात. अंजलीजी, अनेक आरोप वाल्मिक कराडवर झालेले आहेत. आता नवा आरोप म्हणजे त्याच्याकडे 1500 कोटींची संपत्ती आहे आणि ही जी काही संपत्ती असेल ते काळ्या धंद्यांमधून त्याने जमवलेली आहे. Suresh Dhas यांनी हा नवा एक आरोप केलेला आहे. मात्र आरोपांवर आरोप होत आहेत, मात्र कोणताही गुन्हा दाखल होताना दिसत नाहीये, कारवाई तशी होताना दिसत नाहीये. तुमची प्रतिक्रिया?
पण जर बघितलं एखाद्या आमदारांनी, आणि ते पण छातीठोकपणे जर सांगितलं असेल की मी जर चुकलो तर मी राजकीय संन्यास घेईन, असं जेव्हा तो आमदार म्हणतो आणि सांगतो की त्याच्याकडे 1,500 कोटीची संपत्ती आहे, तर हे अतिशय धक्कादायक आहे. कारण मुंडे कुटुंबाकडे काम करणाऱ्या माणसाकडनं घरकाम करणाऱ्या माणसाकडे इतकी प्रचंड प्रमाणात जर संपत्ती असेल तर ती कुठून आली याचा शहानिशा नक्कीच करायला हवा. आणि आता काल मला सुद्धा एक गोपनीय पत्र आलंय आणि त्या पत्रात ह्या Walmik Karad यांचे अनेक दारूची दुकानं आहेत, केज तालुक्यात आहे आणि इतरही गावांमध्ये त्यांची दारूची दुकानं आहेत, त्याच्या सकट त्यांचा खरेदी खत देखील आहे आणि त्यात 1 कोटी 69 लाखाची एकच जमीन आहे आणि त्याची परवानगी सुद्धा त्यांना सगळे कायदे धाब्यावर लावून देण्यात आली आहे. याच्यावरनं आपल्याला कळतंय की चाललंय काय, म्हणजे एका व्यक्तीकडे अशी अमाप अमाप संपत्ती येते कुठून?
आणि याची चौकशी व्हायला नको? आणि हे सगळं जण आपल्या आपल्या टाइमनी जर करत असतील, म्हणजे चौकशा जे आपण बघतोय दिशाहीन चौकशा चालल्या आहेत आणि Dhananjay Munde देखील राजीनामा देत नाहीये.
हो
काय दगड चौकशी होणार आहे याच्यातनं आणि काय निष्पन्न होणार आहे?
हो अंजली, याआधी देखील वाल्मिक कराडला ईडीनं नोटीस बजावलेली होती याच संपत्ती संदर्भातली. आज पुन्हा एकदा नोटीस आलेली आहे किंवा पुन्हा एकदा तो चौकशीच्या फेऱ्यात अडकू शकतो असं म्हटलं जात आहे. काय वाटतं, या संपूर्ण तपासामध्ये ईडीकडनं आता तरी त्यांची चौकशी होऊ शकते का?
ईडीकडनं आता नक्कीच चौकशी होऊ शकते. आता त्यांनी जे काल त्या आमदारांनी म्हटलंय की त्यांच्याकडे 100च्या वर अकाउंट्स आहेत, कुठल्याही माणसाकडे एक किंवा दोन अकाउंट्सच्या वर जर अकाउंट्स असले तर त्याची चौकशी झालीच पाहिजे.
हो.
आणि अफाट पैसा जो त्या अकाउंटमधनं ट्रान्सफर होतो असं देखील ते म्हणाले, त्याची चौकशी करणं गरजेचं नाही. एखादा आमदार मुद्दा उचलतो आणि त्याची चौकशी का बरं होऊ नये? तर मला असं वाटतं की जे सगळं चाललंय धक्कादायक चाललंय, पण मला एकीकडे असंही वाटतं हे जे करणारे आरोप करणारे हे जे आमदार आहेत तेही त्यांच्यासारखे आहेत, म्हणजे ते काही वेगळे नाही आहेत फारसे. पण असे नका, आताच्या घटकेला मला असं वाटतं की एकमेकांनी त्यांचे गळे कापलेले सुद्धा चालतील, पण लोकांपुढे या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. हे चाललंय काय आज maharashtra त?
नक्कीच अंजलीजी, आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण ज्या गोष्टीसाठी हा लढा दिला जातोय, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जी काही अटक व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी हा लढा दिला जातोय, त्यांना न्याय मिळावा हीच सर्वांची अपेक्षा आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर Walmik Karad याची ही संपत्ती समोर आलेली आहे. जवळपास 1,500 कोटींची त्याच्याकडे संपत्ती असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे Walmik Karad हा ईडीच्या रडारवर असल्याचं कळतंय आणि ईडी त्याचा तपासही करू शकते. याआधी देखील वाल्मिक कराडला नोटीस आलेली होती आणि आता पुन्हा एकदा तो आता ईडीच्या रडारवर आलेला आहे.